श्री तुळजाभवानी मातेच्या पलंगाचे आगमन, भाविक भक्तांची दर्शनासाठी अलोट गर्दी. आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी श्री क्षेत्र तुळजापूरचा महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठात समावेश आहे. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त भिंगार शहरामध्ये तिसऱ्या माळेला श्री तुळजाभवानी मातेच्या पलंगाचे आगमन झाले असता पंचक्रोशीतील सर्वच मातेच्या भाविक भक्तांनी पलंगाचे पूजा तथा दर्शन घेण्यासाठी अलोट गर्दी केल्याचे दिसून आले. रात्री उशिरापर्यंत भाविक भक्त पूजन करून दर्शन घेत होते. आई राजा उदे उदे व तुळजाभवानी माते की जय असा देवीच्या नामाचा जागर करत भक्तिमय वातावरणात तल्लीन झाले होते. शहरात पालखी आणि पलंग भेट असा सोहळा कित्येक वर्षांपासून होत असतो. जोपर्यंत पालखी व पलंगाची भेट होत नाही, तोपर्यंत पलंग पुढे मार्गस्थ होत नाही. ही पारंपरिक आणि ऐतिहासिक भेट राज्यात केवळ भिंगार या ठिकाणीच होते. शेकडो वर्षांपासून ही परंपरा नियमित सुरू असून आजही कायम आहे. सदर पालखी पलंग भेट सोहळ्यानिमित्त येथे यात्रा भरते. देवीचा पलंग घेऊन येण्याचा मान नगरमधील पलंगे घराण्याला आहे. पलंगाचे मुख्य मानकरी गणेश पलंगे, अनंत पलंगे, शंकर पलंगे हे आहेत. यावेळी या सोहळ्यासंदर्भात दिनेश हजारे यांनी माहिती दिली. सोहळ्यानिमित्त पलंगाच्या वाहिनीचा मान असणाऱ्यांचा शहरातील युवा उद्योजक महेश झोडगे यांनी श्रीफळ देऊन स्वागतपर सत्कार केला. या प्रसंगी दिनेश हजारे, आबा पाचरणे, युवा उद्योजक महेश झोडगे, रवी फल्ले, सचिन जाधव, तुषार विटणकर आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी अहमदनगर प्रतिनिधी सागर साळवे, अहमदनगर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.